केसरी चैत्री उत्सवानिमित्त आयोजित केलेला दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान नाझरेकरांचा निर्विघ्नपणे पार पडला. आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून अनेक नामवंत बैलगाडी मालक आपली नामवंत बैल घेऊन उपस्थित झाले होते. आजच्या नाझरेकरांच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ 38 फेरे झाले, सेमीचे 7 फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल पंचांनी दिल्यानुसार या ठिकाणी जाहीर केला जातोय. भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं नाझरेकरांचं यात्रेचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी महाराष्ट्र केसरी जयवाडी प्रसन्न ओम मंगल सिंग राजपूत बोरगाववाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली विशालचे ठाणे तिरगाव तांडा वडणाकरांचे रायफल पाहिली, गजानन पवार मसूर वडणाकरांचा चिक्या पाला. चिक्या आणि रायफलाच्या वैरनाथ केसरी नांदेड गरिबाकरांच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरी 2025 दुसऱ्या पर्वातील दुसऱ्या यात्रेचं नाझरेकरांचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी बिरोबा प्रसन्न पैलवान अक्षय सेठ खैरे, पैलवान शुभम सेठ खैरे जेजुरी, त्रिकूट ग्रुप मोरगा आणि रामा फॅन्स क्लब माहूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली ओजरा पाला त्रिकुट ग्रुप मोरगाव, मोरगावकरांचा ओमी आणि दुसरा रामा फॅन्स क्लब माहूरकरांचा रामा, ओमी आणि रामा आजच्या भैरवनाथ केसरी नागरी गरिबाकरांच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
भैरवनाथ केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं नाझरेकरांचं यात्रेचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती लावलेली गाडी नवखंडेनाथ प्रसन्न गरारे या गाडीचा आजच्या नाझरेकरांच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी सर्वज्ञ अमरदादा गायकवाड वडकी, अंकिता साहेबराव गायकवाड वडकी यांचा चालू सुधांचा वराचा वाचा हरण्या पाला. आणि दुसरा राजनगरी नंदुभाऊ सगळी गराडे, गोट्या पैलवान माऊली, शंभू राजे सेठ गावडी मुळशी यांचा या ठिकाणी गरुडा पाला. गरुडा आणि हरण्या भैरवनाथ केसरी नागरिक गरिबांच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं नाझरेकरांचं यात्रेचं नामांकित मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या नाझरेकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी शंकर बाबा प्रसन्न समर्थ सुरेश चिखले, पैलवान तानाजी काका जांभरे, वायर ग्रुप होळकरी पुणेकरांचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान तानाजी काका जांभरे, वायर ग्रुप फळकवाडी, वायाच्या तालमीतला पट्टा या ठिकाणी सरकारी किंवा राहुल्या पाडा.
आज तुला सिरसटवाडीकरांचा राणा पाला. राणा आणि रावल्या आजच्या भैरवनाथ केसरी नाझरे कडेपठारकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरी 2025 दुसऱ्या पर्वातलं दुसऱ्या मैदानात नाझरेकरांचं यात्रेचा आज या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या नाझरेकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी, भैरवनाथ प्रसन्न चतुर्भुज प्रसन्न नांदेगाव, शंतनू शेठ गोळे, राजा फॅन्स क्लब जुळेवाडी या गाडीचा आजच्या नाझरेकरांच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पिस्तूल ग्रुप नांदेगाव मुळशी, किरण ड्रायव्हर विंग यांचा या ठिकाणी पिस्तूल पाला. आणि तुला जयवंत गाडी जुळेवाडी, राजा फॅन्स क्लब जुळेवाडी मुळशीकरांचा राजा पाला. राजा आणि पिस्तूल आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानामध्ये 3 नंबरचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरी 2025 दुसऱ्या पर्वातील दुसऱ्या असं नामवंत नाझरेकरांचं शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या नाझरेकरांच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, खरोखर बैलांनी या ठिकाणी मालकाची गावामध्ये इज्जत राखली आणि द्वितीय क्रमांकाचा मान मालकाला या ठिकाणी मिळवून दिला. सुंदर अशी गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी, काळूबाई प्रसन्न जयवंत गेनवा नाझीरकर, बाजी फॅन्स क्लब नाझरे कडेपठार या गाडीचा आजच्या नाझरेकरांच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. गावच्या मैदानात बैल फायनल ठरला. सुंदर अशी गाडी पाहिली. महेश जयवंत नाझीरकर नाझरे कडेपठार यांच्या या ठिकाणी बाजीपाला. आणि अनिल अमोल नावरकर सोनगाव शेंद्रे यांच्या ठिकाणी सोन्यावर कैची पाहिली. कैची आणि बाजी आजच्या भव्य आणि दिव्य अशा भैरवनाथ केसरी नाझरे कडेपठारकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
श्री भैरवनाथ माता जोगेश्वरी चैत्री उत्सवानिमित्त आयोजित केलेला एक नामवंत आणि पारदर्शक शिस्तबद्ध असा नाझरे कडेपठारकरांचं मैदानाच्या ठिकाणी निर्विघ्नपणे पार पडला. आणि आजच्या नाझरेकरांच्या यात्रेच्या मैदानातील रोख रक्कम 1 लाख रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी, भैरवनाथ प्रसन्न कुमारी सानवी किरण भांडवलकर सासवा, उपसरपंच पोपट सर भांबळे एखतपूर या गाडीचा आजच्या नाझरेकरांच्या यात्रेच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी दोन्ही बैल पाहिली. एक वर एकटाचा मानकरी आणि चालू सीझनचा एक गुलाबाचा मानकरी. सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी सानवी किरण भांडवलकर सासवा, सासवडकरांचा वाईट बैल सोन्या पाला. बापूचे बारे उमेश रडपे अधिक पैलवान कळंबी वाघोली फसुगी कळंबीकरांचा शंभू. शंभू आणि सोन्याची गाडी 1 नंबर साठी पात्र ठरली. चालू सीझनचा गुलाबाचा बेताब बादशाह संतुल्यावर मोरगावकरांनी आणि त्याच्या भैरवनाथ केसरी नाझरे कडेपठारकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा भैरवनाथ यात्रा कमिटी नाझरे कडेपठार आणि समस्त ग्रामस्थ मंडळ नाझरे कडेपठार यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.